भुसावळमध्ये चमत्कार! सिद्ध हनुमानाच्या मुखातून येतंय पाणी, भक्तांमध्ये खळबळ. भुसावळ शहरातील आनंदनगर येथील प्राचीन सिद्ध हनुमान मंदिरामध्ये एक अद्भुत घटना उघडकीस आली आहे. मंदिरातील विराजमान श्री हनुमान मूर्तीच्या मुखातून सलगपणे पाण्याचा प्रवाह सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. या चमत्कारानं संपूर्ण परिसरात भक्तांमध्ये श्रद्धेचे आणि उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सध्या या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली आहे. मंदिर परिसरामध्ये शेकडो भाविक गर्दी करत आहेत. हनुमंतरायाचा आशीर्वाद समजावा की संकेत, हा प्रश्न आता भक्तांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. मूर्तीच्या मुखातून येणारं पाणी नेमकं कुठून येतंय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. काही भाविक याला चमत्कार मानतायत, तर काही तज्ज्ञ यामागे भूगर्भातील पाण्याचा प्रवाह किंवा जलस्तरातील बदल असू शकतो असं सांगत आहेत. मात्र कोणताही तांत्रिक पुरावा अद्याप समोर आलेला नाही. भाविक पत्रकार संतोष शेलोडे सांगतात, हे निश्चितच हनुमानाचा संकेत आहे. शहरात आणि देशात जे काही घडते त्यावरून बळ देणारा हा चमत्कार असावा. तर एका महिला भाविकानं नम्रपणे सांगितलंय, अशा वेळी आपल्याला भक्ती, संयम आणि श्रद्धा ठेवून हा संकेत समजून घेण्याची गरज आहे. सध्या मंदिर प्रशासनानं या घटनेची माहिती स्थानिक धर्मगुरूंना दिली किंवा नाही अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मूर्तीची सखोल तपासणी केली जाण्याची शक्यता आहे. याशिवाय नगर परिषदेकडून या घटनेमागील भौगोलिक किंवा नैसर्गिक कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू करणार असल्याचं नागरिकांच्या चर्चेतून बोललं जात आहे. या घटनेला भक्तांच्या दृष्टीनं एक दैवी संदेश मानलं जात आहे. सध्याच्या काळात अस्थिरता, नैतिकतेचा अभाव आणि श्रद्धेवरील प्रश्नचिन्ह, अशावेळी हा चमत्कार भक्तांमध्ये नवीन उमेद, विश्वास आणि आध्यात्मिक बळ देत आहे का, यावर चर्चा सुरू आहे. खानदेश लाईव्हसाठी संतोष शेलोडेसह मी नेहा वाघुळदे.